वर्षात केलेल्या उलाढालीमध्ये आजपर्यंतच्या वाटचालीतला एक इतिहास यावेळी रचलेला आहे. जिल्हा बँकेला या वर्षाच्या आर्थिक उलाढालीमध्ये नऊ कोटी चौपन्न लाखाच्या नफ्यामधल्या वाढीसह आम्ही शंभर कोटी रुपयाचा नफ्याचा टप्पा यावर्षी पार केलेला आहे आणि आज शंभर कोटी सव्वीस लाख एवढा नफा या ठिकाणी आम्ही या ठिक यावर्षी प्राप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे निव्वळ नफासुद्धा या ठिकाणी मागील वर्षी तो वीस कोटी एकवीस लाख एवढा होता, यावर्षी त्याच्यामध्ये वाढ होऊन तो सुद्धा सव्वीस कोटी रुपयापर्यंत निव्वळ नफा झालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या ठेवी ज्या होत्या त्या ठेवीसुद्धा मागील वर्षी जवळपास सव्वीस कोटी दोन लाख ब्याण्णव हजार रुपये इतक्या ठेवी होत्या. यावर्षी त्याच्यामध्ये सुद्धा तीनशे एकोणसत्तर रुपयाची एकोणसत्तर कोटी रुपयाची भरीव अशा प्रकारची वाढ झाली आणि यावर्षी जिल्हा बँकेच्या ठेवी दोन हजार नऊशे बहात्तर कोटी एकोणऐंशी लाख एवढ्या पर्यंत गेलेल्या आहेत. आम्ही आता तीन हजार कोटी रुपयाच्या टप्प्याच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहोत. खरं म्हणजे यावर्षीच तो टप्पा पूर्ण झाला असता, परंतु शासनाकडील काही ठेवी कमी झाल्यामुळे जवळपास एकशे वीस कोटी रुपये हे शेवटच्या दोन दिवसात कमी झाले आणि त्यामुळे आमचा तीन हजारचा टप्पा आम्ही पार करून सुद्धा पुन्हा मागे आलो आणि तरीसुद्धा दोन हजार नऊशे बहात्तर कोटी एकोणऐंशी लाख रुपये इतक्या पर्यंत यावर्षी आमची मजल गेलेली आहे. कर्ज व्यवहारांच्या बाबतीमध्ये सुद्धा एकशे ब्याऐंशी कोटी त्र्याण्णव लाख एवढ्या प्रमाणामध्ये आम्ही कर्ज व्यवहार वाढवला आणि आज कर्ज व्यवहार हा दोन हजार चारशे अठरा कोटी रुपयांपर्यंत यावर्षी पोचला आणि त्यामुळे जिल्हा बँकेच्या एकूण व्यवसायामध्ये पाचशे बावन्न कोटी ऐंशी लाख एवढी एका आर्थिक वर्षामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे आज आपला एकूण व्यवसाय हा पाच हजार तीनशे नव्वद कोटी एकोणनव्वद लाखापर्यंत पोहोचलेला आहे. आम्ही नक्की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सहा हजार कोटीचा जो टप्पा गाठायचा उद्दिष्ट आहे तो सुद्धा निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे.
त्याचप्रमाणे सी आर ए आर की ज्याच्यामध्ये बँकेची खऱ्या अर्थाने सुदृढता तपासली जाते, त्यामध्ये भांडवल पर्याप्तता प्रमाणाच्याच यालाच सी आर ए आर म्हणतात आणि ते प्रमाण मागील वर्षी दहा पॉईंट त्र्याऐंशी टक्के होतं, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊन यावर्षी ते अकरा पॉईंट पाच टक्क्यापर्यंत गेलेलं आहे. आणि भागभांडवलामध्ये सुद्धा या आत्तापर्यंतच्या वाटचालीमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे भागभांडवलसुद्धा या ठिकाणी तीन कोटी रुपयाने यावर्षी वाढलं आणि इतर निधींमध्ये सुद्धा अठ्ठ्याहत्तर कोटी सत्तावीस लाख रुपयांची वाढ होऊन या ठिकाणी स्वनिधीमध्ये एक्याऐंशी पॉईंट छत्तीस कोटीने वाढ होऊन एकूण स्वनिधी हा चारशे चौऱ्याऐंशी कोटी तेरा लाख रुपयापर्यंत यावर्षी पोचलेला आहे. आणि त्याचबरोबर बँकेचे खेळते भागभांडवल त्याच्यामध्ये सुद्धा यावर्षी चारशे सहा कोटी रुपयांची वाढ झाली आणि त्यामुळे खेळते भागभांडवल यावर्षी तीन हजार सातशे पस्तीस कोटी त्रेसष्ट लाख एवढ्यापर्यंत पोचलेला आहे. एन पी एच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ न होता उलटं यावर्षी एन पी एचं पर्सेंटेज हे पॉईंट दोनने कमी हो झालेलं आहे. निव्वळ एन पी ए इतक्या वर्षात जशी आपली वाटचाल आहे त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा निव्वळ एन पी ए आपला शून्य टक्के राहिलेला आहे. आणि या सगळ्या वाटचालीमुळे जिल्हा बँकेला मागील वर्षी जो ऑडिट वर्ग अप्राप्त झाला तसाच तो यावर्षीसुद्धा ह्या सगळ्या उलाढालीच्या अनुषंगाने ऑडिट वर्ग निश्चितपणे अप्राप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं या सगळ्या आर्थिक वर्षामध्ये आमच्या बँकेच्या सगळ्या सभासदांनी, बँकेच्या सगळ्या ठेवीदारांनी, बँकेच्या सगळ्या कर्जदारांनी ज्या पद्धतीने बँकेच्या या सगळ्या वाटचालीसाठी मदत केली, आमचे सगळे बँकेचे कर्मचारी, सर्व संचालक मंडळ, नेते मंडळी, या सगळ्या मंडळींनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्यामुळे आज एवढी भरारी आम्ही जिल्हा बँकेच्या या वाटचालीमध्ये घेऊ शकलो. आणि त्यामुळेच आपलंसुद्धा सगळ्यांचं या यासाठी फार मोठं मोलाचं योगदान आम्हाला मिळालेलं आहे की वेळोवेळी आपल्या माध्यमातनं बँकेच्या वेगवेगळ्या योजना, बँकेच्या कामकाजाची माहिती आपण जनतेपर्यंत पोचवली आणि त्यामुळे निश्चितपणे ठेवींमध्ये मोठी वाढ होण्यासाठी त्या निमित्ताने आम्हाला मदत झाली. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं या जिल्हावासियांचे सगळ्या कर्मचारी, अधिकारी आणि वेगवेगळ्या शासनाच्या विभाग, सहकार विभाग असेल, पणन विभाग असेल, नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांना मी या निमित्ताने धन्यवाद देऊ शकतो, देऊ इच्छितो. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय नारायणराव राणेसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या ठिकाणी निलेशजी राणेसाहेब, आमचे सहकारी संचालक आणि आमदार नितेशजी राणेसाहेब, या सगळ्यांनी वेळोवेळी या सगळ्या वाटचालीमध्ये जे आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य केलं, यामुळे ही वाटचाल करणं आम्हाला शक्य झालं. माझ्या सगळ्या सहकारी संचालकांनी यासाठी खूप चांगली मेहनत घेतली, सहकार्य केलं आणि त्यामुळेच आज चांगलं या संपूर्ण कोकणातल्या तिन्ही बँकांमध्ये पुन्हा एकदा अग्रस्थानी येण्याचं मान यावर्षी सिंधुदुर्ग बँकेला पुन्हा एकदा प्राप्त झाला. रत्नागिरी रायगडच्याही पुढे पुन्हा एकदा मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पुढे गेलो आणि म्हणून निश्चितपणे हीच वाटचाल या पुढच्या काळामध्ये कायम ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, एवढं या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो. असंच सहकार्य आणि आशीर्वाद या ठिकाणी जिल्हावासियांनी आमच्या सोब सोबत ठेवावे. या जिल्हा बँकेला निश्चितपणे आपल्या सगळ्यांची बँक आहे, त्या जिल्हा बँकेला पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी अशाच प्रकारचं मोलाचं योगदान द्यावं असं या निमित्ताने मी सांगतो.